नमस्कार, मी डॉक्टर श्रद्धा चेतन पाटील. मी प्रतिभा हॉस्पिटल जळगाव येथील संचालिका आणि आम- माझे हॉस्पिटल जे आहे बी एस एन एल ऑफिसच्या समोर जळगाव इथे लोकेटेड आहे आणि मी इथे जळगावमध्ये सात वर्षापासून प्रॅक्टिस करते आणि ह्या वैद्यकीय गायनेकोलॉजी क्षेत्रामध्ये मी चौदा वर्षापासून काम करते, दोन हजार दहा पासून.
किती वर्ष? थोडा पार पडला यांच्यातर्फे, त्याबद्दल आता थोडक्यात माहिती सांगा. आणि सहा ज- आपल्या जिल्ह्यातून, छत्तीस जिल्ह्यातून, सॉरी, तर सहा जे होते आपले, त्याच्यापैकी आपण जळगावची आणि आपल्याला तो पुरस्कार मिळाला, त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा, आमच्या चॅनलला माहिती सांगा.
हम्म. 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 तर ऍक्च्युली हा जो आपला सोहळा राहतो, ऑल महाराष्ट्र ऑब्स्टेट्रिक आणि गायनेकोलॉजी सोसायटीची कॉन्फरन्स वार्षिक ही एकदा राहते. तर ह्या वर्षी ती चंद्रपूरला ऑर्गनाईज केली गेली होती आणि त्याच्यामध्ये ऑल महाराष्ट्र ऑब्स्टेट्रिक गायनेकोलॉजी सोसायटीचे जे सगळे मेन मेंबर्स राहतात, जसं की त्यांचे प्रेसिडेंट, सेक्रेटरी, ते पूर्ण महाराष्ट्राची एक कमिटी राहते आणि ती संघटना मग सर्व जिल्ह्यामधनं सहा मेंबर्स चूज करते, ज्यांना युवा अमॉक्स पुरस्कार या वर्षापासूनच सुरू झाले ऍक्च्युली. आणि त्याच्यामध्ये ते आपलं अजूनपर्यंत आम्ही ह्या क्षेत्रामध्ये किती वर्ष काम केलेलं आहे, आमचे किती पब्लिकेशन किंवा किती अकॅडमिक इंटरेस्ट दाखवतो, तसंच आपलं अजूनपर्यंत आपण काय वेगळं किंवा विशेष काम प्रॅक्टिस आपण करतोय किंवा जे नवीन आपण काय करतोय त्याच्याबद्दल आपले सगळ्यांचे अ, जे ऍप्लिकेशन राहतात त्यांचे सीव्ही घेतले जातात आणि त्या सीव्हीच्या बेसिसवर ती कमिटी चूज करते की कोणाला द्यावं.
जे प्रॅक्टिस तुम्ही करतोय. बरोबर बरोबर.
तर ग- आपल्या जळगावच्या ऑब्स गायनेक सोसायटी जी आमची संघटना आहे त्याच्यामध्ये आमचे जे प्रेसिडेंट आहे डॉक्टर विलास विलास भोळे सर आणि आमचे जे सेक्रेटरी आहे डॉक्टर शीतल भोसले मॅडम, तर त्यांनी जळगावहून मला निवडलं होतं.
थोडक्यात तुमच्या फील्ड मधले
आणि प्रत्येक सोसायटीमधले त्यांनी स्वतः म्हणजे आमच्या प्रेसिडेंट आणि सेक्रेटरीने निवडणूक केली होती अंडर हा अंडर फॉर्टी कॅटेगरीची.
छत्तीस जिल्ह्यामधून.
आणि ते छत्तीस ऍप्लिकेशन मधनं मग फायनली जे सहा कोणाला चूज करायचं ते मग ऑल महाराष्ट्र ऑब्स गायनेक सोसायटीचे जे हेड होते, जे मेंबर्स होते, ते त्यांनी ठरवलं आमच्या सगळ्यांच्या सीव्हीच्या बेसिसवर.
चला, म्हणजे तुमचे जे काम चालेल तुम्हाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद.